पुणे लोकसभेसाठी इच्छुक असलेले माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांनी पक्ष जो उमेदवार देईल त्याचं काम आम्ही सर्वजण करू, तसेच पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान म्हणून बसवण्यासाठी पुण्यातील खासदार भाजपचा उमेदवार हा जिंकूनच आणू असं म्हटलं आहे. उमेदवार म्हणून मुरलीधर मोहोळ यांचं नाव सध्या आघाडीवर आहे.
मी अनेक वेळा सांगितलं की पक्षाने माझ्यावरती पुणे लोकसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी दिलेली आहे की या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणला पाहिजे आणि त्यामुळे निवडणूक प्रमुख म्हणून निश्चितपणे पुण्याची जागा जिंकली पाहिजे, ती पुन्हा एकदा कायम ठेवली पाहिजे माननीय बापट साहेबांच्या नंतर. त्यामुळे त्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय. निश्चितपणे ही जागा आम्ही जिंकणार आहोत, परंतु एक निवडणूक प्रमुख म्हणजे पहिली माझी प्राथमिक जबाबदारी माझी ती आहे. मी तुम्हाला म्हणाल तसं संघटनेची माझ्याकडे जबाबदारी आहे, मी कार्यकर्ता आहे. कुठल्या कार्यकर्त्याला कधी वाटत नाही पक्षांनी संधी दिली तर कोण नाही म्हणतं, पण आमच्याकडे एक शिस्त आहे, आमच्याकडे एक सिस्टीम आहे, पद्धत आहे. हे कोण इच्छुक आहे याच्यावरती उमेदवारी ठरत नसते. पक्ष सांगतो त्यावेळेला मात्र पक्ष जो उमेदवार असेल तो निवडणुकीत जिंकून येईल यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतो. मी निवडणूक प्रमुख म्हणून तयारी सुरू केली आहे. नाही, उमेदवार मी म्हटलं ना की निवडणूक प्रमुख म्हणून मी काम करतोय, जो असेल तो असेल, मला उद्या म्हटले तर मी असेल. नाही, असं आमच्याकडं तुम्ही कालही पाहिलं असेल की संपूर्ण राज्यामध्ये ज्या 23 जागा आम्ही लढवल्या त्या 23 जागामध्ये उद्या संपूर्ण 23 जागेमध्ये आमचे निरीक्षक जात आहेत. मी स्वतः सोलापूर लोकसभेचा निरीक्षक म्हणून उद्या सोलापूरला जातोय. पुण्यामध्ये आमचे आशिषजी शेलार येत आहेत. त्यामुळे 23 लोकसभेला 23 निरीक्षक आमच्या आत्ता राज्यभरात जात आहेत. तिथे पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेणार आणि तो रिपोर्ट राज्याला जाईल आणि राज्य तो रिपोर्ट केंद्राला. ही सिस्टीम आहे आमच्याकडे. नाही, अशी पद्धत नाही आमच्याकडे. आमच्याकडे आता उद्या निरीक्षक येतील, त्यासमोर ती पदाधिकारी आपल्या भावना व्यक्त करतील.
तुम्ही करणार का? तुम्ही करणार का व्यक्त त्यांच्याकडे? तुम्ही व्यक्त करणार का?
नाही, पुण्याचं माझं मत मी माझ्या निरीक्षकांना सांगेन, पण मला सोलापूरची बैठक घ्यायला जायचं, मी तिकडं निरीक्षक आहे. नाही, हे बघा, आम्हाला काय कोणाबद्दल बोलायचं नाही. काय झालं, काही लोकांनी आता जमीन सोडली आहे, ते त्यांचे त्यांना नशीब आहे, त्यांचे त्यांना शुभेच्छा आहेत. नेत्यांची नावं घेऊन मोठं कोणी होत नसतं, स्वतःच्या कर्तृत्वावर मोठं व्हावं लागतं. नाही, आमचे कुठलेही नेते आले तरी आम्ही आनंदानंच काम करणार, विशेष नाही. देवेंद्रजी असले तर अजून आनंद आहे, पण शेवटी हे बघा, हे जर तर सगळं झालं, पक्ष काय विचार करतो हे आम्हाला माहीत नाही.